आपण पोपट्याला बोलताना पाहिलंय, पण मराठी बोलणारा कावळा तुम्ही पाहिलाय का? सध्या एका बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. काका बाबा आहेत का असं तो मराठीत बोलताना व्हिडिओ व्हायरल झाल्यानं सध्या हा कावळा आकर्षणाचा विषय ठरतोय. हा कावळा पालघर जिल्ह्यातील गारगावात राहणाऱ्या मुकणे परिवारातील आहे. गारगावातील तनुजा मुकणे या बारावीत शिकणाऱ्या मुलीला हा कावळा तीन वर्षापूर्वी एका झाडाखाली पडलेला आढळला. तिने त्या कावळ्याच्या पिलाला घरी आणलं, तेव्हापासून हा कावळा मुकणे कुटुंबियांचा सदस्य झाला. लहानपणापासूनच हा कावळा याच कुटुंबासोबत राहत असल्यानं तो चक्क माणसासारखा बोलायला शिकलाय. पालघरमधील या कावळ्याच्या काका या हाकेने सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय.